म्हणून पण जे जे पौरुषेय ग्रंथ आहेत आणि त्यांना पंथ, धर्म, संप्रदाय असं म्हटलं जातं आणि त्याच्यासाठी आज लोक जीव वाळून तयार आहेत की नाही. केवळ आपल्या धर्माचं रक्षण म्हणा किंवा आपल्या धर्माची वृद्धी करण्यासाठी लोक काय त्याला काय म्हणतात, अलीकडे त्याला म्हणतात ब्रेन वॉश केलेलं आहे त्यांचं. म्हणजे हे जे अनेक लोक संघटनांनी एकत्र येतात आणि त्यांना पुन्हा पुन्हा ते विचार सांगून असं करतात की जे विचार हिंसक आहेत, जे जनकल्याणाच्या विरोधी आहेत, सामूहिक समाजाला ते विघातक आहेत आणि तेच काय आपल्या धर्माचे तत्व आहेत असं म्हणतात, तेच आपल्या धर्माचे तत्व आहेत. तर त्या लोक वास्तविक ते धर्म असं त्यांना नाव सुद्धा देता येत नाही, कारण धर्माचं कोणतं आहे, वेद प्रतिपाद्य हे धर्माचं स्वरूप आहे. आता त्यांना वेदच प्रमाण नाही तर अशाला धर्मसुद्धा म्हणता येत नाही. ते काय आहे, धर्माभास आहे, आहे की नाही.